नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण रेग्युलर किंवा सप्लिमेंटरी डिग्री सर्टिफिकेटचा फॉर्म भरलेला आहे, पण या फॉर्ममध्ये नमूद केलेली जी काही माहिती आहे त्यामध्ये जर का तुम्हाला बदल करायचा असेल, म्हणजे तुमची स्पेलिंग मिस्टेक चुकली असेल, तुमचा ॲड्रेस बदलायचा, तुमचा कोर्स वेगळा निवडायचा आहे किंवा फॉर्म भरताना वेगळा निवडला गेलेला आहे किंवा अजून जी काही माहिती तुम्हाला बदलायची असेल तर कोणकोणती माहिती बदलता येते आणि कशा पद्धतीने बदलता येते याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला विद्यापीठाकडून आलेला जो काही मेल आहे तो मेल काळजीपूर्वक बघा आणि जर मेल आला नसेल तर काही काळजी करू नका, तुम्हाला लवकरच विद्यापीठामार्फत मेल पाठवण्यात येतील. तसं तुम्ही लॉग इन करून सुद्धा चेक करू शकता की आपल्याला आपल्या डिग्री सर्टिफिकेटमध्ये बदल करता येतील का. ओके, तर इथे तुमचं डिग्री सर्टिफिकेट हे तुमचं 125 व 126 व 127 व काय असेल त्याला विशेष महत्त्व नाही, पण डिग्री सर्टिफिकेटचा फॉर्म भरल्यानंतर विद्यापीठ काय करता, प्रिव्ह्यू डिग्री ड्राफ्टचा एक मेल तुम्हाला पाठवत असते आणि तुमच्या डिग्री सर्टिफिकेट्समध्ये जर का काही बदल असतील तर ते बदल करण्याची किंवा योग्य ती माहिती बदलण्याची तुम्हाला संधी देत असते. तुम्ही जर का त्या संधीचा फायदा घेतला तर तुमच्या डिग्री सर्टिफिकेट्समध्ये तुम्ही माहिती अपडेटेड करू शकता. अदरवाईज याच्या अगोदर जो भरलेला फॉर्म आहे, भरलेली माहिती आहे, त्याच माहितीचं डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे पाठवण्यात येईल. मग नंतर डिग्री सर्टिफिकेटमध्ये करेक्शन करायचं असेल तुम्हाला वेगळ्या प्रोसेसला सामोरं जावं लागेल. तर आता नेमकी तुम्हाला काय करायचं, अंतिम दिनांक काय आहे याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग सुरुवात करू आपण डिग्री सर्टिफिकेटमधील माहितीमध्ये कशा पद्धतीने बदल करता येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, याकरता तुम्हाला सगळ्यात प्रथम unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर इथे तुम्ही सर्टिफिकेट सेक्शनला तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे जे काही सर्टिफिकेट्स आहे, जसं इथं रेग्युलर सर्टिफिकेट्स आहे तर रेग्युलर सर्टिफिकेट्सवर क्लिक करा. थोडंसं खालती स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट सेक्शन, कॉलेज आणि ॲडमिन सपोर्ट दिसेल. तर तुम्ही स्टुडंट्स आहात तर या ठिकाणी तुम्ही स्टुडंटमध्ये लॉग इन बटनावर काय करा, क्लिक करा. ओके, लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा स्टुडंटचा युजर नेम आणि पासवर्ड विचारला जाईल आणि कॅप्चा दिला जाईल. तर ही माहिती काय करा, तुम्ही एंटर करा. जे तुम्ही परीक्षा फॉर्म भरताना जो मेल ID किंवा डिग्री सर्टिफिकेट्स फॉर्म भरताना जो काही इथे तुम्ही ईमेल ID किंवा मोबाईल नंबर वापरून तुम्ही लॉग इन केलं होतं ती माहिती तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. या ठिकाणी आपण माहिती भरूया आणि लॉग इन करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. इथे तुमचे सर्व कोर्सबाबतची जी काही बेसिक माहिती आहे तर ती तुम्हाला भेटेल. इथे थोडंसं उजव्या बाजूला तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. उजव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला एक नंबरचाच ऑप्शन दिसेल ॲक्शन कॉलममध्ये, तो म्हणजे अप्लाय फॉर सर्टिफिकेट्स. या सर्टिफिकेट बटनावर क्लिक करा.
बघा, सर्टिफिकेट्स बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. इथं माहिती दिलेली आहे, all student who have received the email, you can check your the draft for the degree. If you want not received the email, then don't worry, your application still will be processes. The last date of preview degree draft is 7/9/2025. इथं तुम्हाला जी काही डेट दिलेली असेल त्या डेटच्या आत तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या डिग्री सर्टिफिकेट्समध्ये बदल करायचा असेल तर करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना मेल आला तेच विद्यार्थी याच्यामध्ये बदल करू शकता. बाकीच्या विद्यार्थ्यांच्या फॉर्मबाबत स्क्रुटिनी करण्याचं काम चालू आहे. थोडंसं काय करा, या ठिकाणी उजव्या बाजूला स्क्रोल करा. बघा, उजव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा ॲक्शन कॉलममध्ये इथे दोन ऑप्शन दिसून येतील, व्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्म आणि दुसरा आहे प्रिव्ह्यू डिग्री ड्राफ्ट. तर आपण प्रिव्ह्यू डिग्री ड्राफ्ट या बटनावर क्लिक करू. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला काय दिसेल, ॲप्लिकेशनची डिटेल दिसेल. मी हा डेस्कटॉप मोड सिलेक्ट केलेला आहे, तर तिथे तुम्हाला application number, PRN number, seat number किंवा बाकीची सर्व माहिती आहे. म्हणजे स्टुडंटचं पूर्ण name, mother's name, gender, address, mobile number, mail ID, college name, त्याच्यानंतर बाकीचं स्टुडंट नेम इन मराठी, आईचं नेम मराठीमध्ये आहे, कॉलेज ॲटोनॉमस आहे का नाही. काही विद्यार्थ्यांनी तिथं फॉर्म भरताना चुकून येस केलेलं होतं, पण ॲटोनॉमस नसेल तर तिथे तर तुम्हाला नो सिलेक्शन करता येणार आहे. कोर्स नेम येईल, त्याच्यानंतर स्पेशलायझेशनचे सब्जेक्ट पण तुमच्या या ठिकाणी येणार आहे. मग पासिंगचं मंथ, पासिंगचं इयर, रिझल्ट तुमचा काय आहे ते या माहितीत तुम्ही चेंज करू शकता. पण या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमचा PRN number तुम्ही चेंज करू शकता, मराठी नेम चेंज करू शकता, मदर्स नेम मराठीत चेंज करू शकता, त्याच्यानंतर कॉलेज ॲटोनॉमस आहे किंवा नाही चेंज करू शकता, कोर्स चेंज करू शकता, स्पेशलायझेशनचे सब्जेक्ट तुम्ही बदलू शकता, तुमचा पासिंग मंथ, पासिंग इयर आणि रिझल्ट पण तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला याच्यात काही जी काही बेसिक माहिती दिलेली आहे, म्हणजे जस्ट लाईक की तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID, तुमचा कॉलेजचं नेम, तुमचा ॲड्रेस, या ज्या काही गोष्टी आहेत तर त्यामध्ये बदल करता येणे शक्य नाही. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही काय करा, त्या गोष्टींवरती जसं इथे तुम्हाला स्पेशलायझेशन सब्जेक्ट चेंज करायचा आहे तर तुम्ही त्या बॉक्समध्ये टिक करा आणि तो स्पेशलायझेशन सब्जेक्ट तुम्ही ड्रॉपडाऊन बॉक्समधून काय करा, सिलेक्ट करा. अदरवाईज तुम्ही जर का त्या ठिकाणी टिक केली नाही, सगळी माहिती बरोबर असेल असं जर का तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे सरते शेवटी कन्फर्म बटनावर क्लिक करा. कन्फर्म बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज येणार आहे आणि सक्सेसफुलचा मेसेज आल्यानंतर तुमचं काम पूर्णपणे होणार आहे. तर तुम्हाला नंतर त्याच्यामध्ये काही बदल करता येणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही आता पुन्हा लॉग इन करताल तर ते म्हणताल की you have already confirm the preview degree draft, त्याच्यामुळे पुन्हा या ठिकाणी माहितीमध्ये बदल करता येणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही सर्टिफिकेट्समध्ये नावामध्ये काही बदल करायचा असेल तर तुम्ही करू शकता, अन्यथा तुम्ही ॲज it is जी काही माहिती आहे बाकीची तर ती पूर्णपणे योग्य आहे अशी खात्री करून तुम्हाला विद्यापीठ डिग्री सर्टिफिकेट्स तुमच्या रजिस्टर ॲड्रेसवरती पाठवून दिलं जाणार आहे. तर रेग्युलरचं सर्टिफिकेटचा कन्व्होकेशन सेरेमनी झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पाठवलं जाईल. सप्लिमेंटरीचं सर्टिफिकेट्स तुम्ही अप्लाय केल्यानंतर 15 दिवसात तुम्हाला पाठवलं जाणार आहे. तर याच पद्धतीने आपण नवीन नवीन माहिती जाणून घेऊया. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनलमध्ये देखील सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.